कर्जत चौक राज्यमार्ग रस्त्यावर दि प्लेट नावाचे हॉटेल आहे. त्या हॉटेलकडे अन्न व औषध प्रशासन यांचा परवाना नाही आणि राज्य रस्ते विकास महामंडळ यांचा ना हरकत दाखला देखील नाही. त्या हॉटेलबद्दल शासनाकडे ईमेलद्वारे तक्रारी करण्यात आल्या आहेत. मात्र त्यानंतर 3 दिवसात अन्न औषध प्रशासनाने या हॉटेलवर कोणत्याही प्रकारची कारवाई केलेली दिसून येत नाही. त्याचवेळी त्या हॉटेलला टाळे देखील लावले नाही. दरम्यान आजही ते हॉटेल बिनबोभाटपणे सुरू असून ग्राहकांच्या जीवाशी खेळत असताना शासनाला कारवाई करायला वेळ नाही असे आश्चर्य व्यक्त होत आहे. याच रस्त्याने मागील महिन्यात राज्याचे अन्न औषध प्रशासन खात्याचे मंत्री नरहरी झिरवाळ कर्जत येथे कार्यक्रमासाठी आले होते. असे असताना मंत्री महोदयाचा दौरा असल्याने आपोआप त्यांच्या मार्गावरील हॉटेलची तपासणी अन्न औषध प्रशासनाने विभागाने केली असेल. असे असताना दी प्लेटकडे अन्न औषध प्रशासन विभागाचा कानाडोळा का होत आहे याचे आश्चर्य व्यक्त होत आहे. समाज माध्यमांनी दि प्लेट हॉटेलमधील FDFच्या परवानाबाबत पोलखोल झालेली असताना देखील अद्याप त्या हॉटेलवर कोणतीही कारवाई झालेली नाही त्याचे आश्चर्य व्यक्त होत असून जिल्ह्याचे अन्न सुरक्षा अधिकारी यांनी माध्यमांनी दखल घेतल्यावर दि प्लेट हॉटेलला भेट दिली असल्याची माहिती समोर आली आहे. मात्र दि प्लेट हॉटेलवर कारवाई का केली जात नाही याचा शोध शासन घेणार आहे का, की दररोज तेथे येणाऱ्या ग्राहकांची फसवणूक हे दि प्लेट हॉटेल करणार आहे, असा प्रश्न या हॉटेलची शासनाकडे लेखी ईमेलद्वारे तक्रार करणारे विजय गायकवाड यांनी केली आहे. कर्जत लाईव्हसाठी महेश भगत, नेरळ.